स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव एकीकडे साजरा होत असताना आज स्वातंत्र्य दिनी परत एकदा मराठवाड्यातील सकल आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीनं लातूर जिल्ह्यातील शिरोजमन येथे महादेव तलावात जलसमाधी आंदोलन करण्यात आलं आहे

मराठवाड्यामध्ये महादेव कुळी मल्हार कोळी टोकरो कुळी समाजाला गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत असताना आजपर्यंत कधीही न्याय भेटलेला नाही ना। म्हणून आम्ही मराठवाड्याच्या वतीनं स्वतंत्र मराठवाड्याचा लढा या ठिकाणी उभा करत आहोत हा सकल आदिवासी कोळी वतीनं हे आंदोलन अहमदपूर तालुक्याच्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आमच्या असणारी लवकरात लवकर विनंती आहे की हे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन स्थगित करणार नाही याची असणारी प्रशासनात दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कोळी महादेव मल्हार कोळी समाजाच्या असणाऱ्या न्याय हक्कासाठी जे लढा आहे त्याचं ब्लड रिलेशनचं मधुकर पिचेडला जे निकष लावले गेले आहेत ते निकष आम्हाला लावण्यात यावे आणि काल जो असताना आमच्या विरोधामध्ये तो तात्काळ माघारी घेण्यात यावा अन्यथा हे आंदोलन अशाच प्रकारे वेळोवेळी करण्यात येईल आणि हे आंदोलन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या मंत्रालया धडकल्याशिवाय राहणार नाही याची थांबणार आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून पाण्यामध्ये उभा टाकला आहोत सकाळी आठ वाजल्यापासून पाण्यामध्ये उभा आहोत लहान लेकर बाळगोपाळ या ठिकाणी लहान लेकरांचा असणाऱ्या प्रश्नाचा विषय आहे लहान लेकरांना या ठिकाणी असणाऱ्या जातीचं प्रमाण